माझं नाव Deepak Sutar आहे, मी कोल्हापूरहून आलो आहे. माझी रेकी शिकायची इच्छा होती पहिल्यापासून. तर असं एक वेळ मी राज सरांची पोस्ट बघितलेली फेसबुकवरती. त्यानंतर मग बरेच दिवस मी राज सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो की मला पण रेकी शिकायची आहे, पण योग काय घडत नव्हता. पण आज योग आला इथे येऊन राज सरांच्याकडे रेकी शिकायचा. त्याच्या अगोदर मी एका ठिकाणी रेकी शिकलेलो, ती ऑनलाईन अटेंडमेंट घेतलेली मी, पण त्याचा एवढा म्हणावा मला इफेक्ट झाला नव्हता. पण सरांनी मला इन्सिस्ट केली की ऑनलाईन करण्यापेक्षा ऑफलाईन केलेलं कधी पण चांगलं असतं. त्यामुळे मी सरांचं ऐकून इथं आलो. जे ऐकलं ते चांगलंच, त्याचा मला फायदा झाला. कारण दोन्हीचा फरक मला त्याच्या त्यानिमित्तानं कळाला, ऑनलाईनमध्ये काय फरक असतो आणि ऑफलाईनमध्ये काय फरक असतो. ऑफलाईन केल्यानंतर मला बराच त्याचा फायदा पण जाणवतो आता सध्या. सगळ्यांना हेच सांगेन की सरांच्याकडून रेकी शिकून घ्या, कारण सरांची शिकवण्याची पद्धत एकदमच वेगळी वाटली मला. तर प्रत्येक सिम्बॉलचा अर्थ आणि तो सिम्बॉल कशासाठी वापरायचा हे शक्यतो कोण सांगत नाही, पण सरांनी ते क्लिअर सांगितलं की तो सिम्बॉल आपण कशासाठी वापरायचा आणि त्या सिम्बॉलवर अजून जर आपण दुसरा सिम्बॉल वापरला तर त्या सिम्बॉलची ताकद अजून कशी वाढवायची आपण, ते सरांनी चांगल्या पद्धतीने शिकून शिकवलं आम्हाला ते. त्यामुळे मी सरांचा आभारी आहे की त्या सरांनी गोष्टी सगळ्या मला शिकवल्या आणि सरांच्या सांगण्याप्रमाणे सगळ्या गोष्टी मी इथून पुढे त्या गोष्टी असं प्रॅक्टिसमध्ये करेनच मी. सरांचा मी आभारी आहे.